खा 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 खा.
माझ्या एका चुकीमुळे मला आज दिवसभर फाडा.
तर नमस्कार मित्रांनो, the Trinity creators मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर finally after lot of chaos आणि सगळं जे काही झालं, आम्ही फायनली एका ठिकाणी आलोय आणि ते कुठल्या ठिकाणी आम्ही का आलोय ते तुम्हाला जरा क्षितिज सांगेल जरा थोडस.
त्याची खूप मोठी स्टोरी आहे. आम्ही 3:30 वाजता मधुरला पिक करायला आलो आणि तो आला 5:30 वाजता. 5:30 वाजता 2 तास, पूर्ण 2 तास लेट आला तो.
एक मिनिट, म्हणजे काय होतं?
काम होतं, काम होतं.
आणि म्हणजे आमचा जो प्लॅन होता ते थोडं आमच्या इथून थोडंसं लांब आहे, सो आम्हाला जायला वेळ लागतो. सो त्यानुसार आम्ही कॅल्क्युलेट केला होता टाइम. सो नेक्स्ट टाइम पासून आमचा जर प्लॅन 3चा असेल, मधुरला आम्ही 1 वाजता सांगणार. सो त्यानुसार आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली डिसाईड केले की वा ओके, फायनली आपण डन करूया, आपण मॉलला जाऊया जवळच्या ठिकाणी.
तेच तर.
हा, shut up. पण मग आमच्याकडे क्षितिज आहे, ठीक आहे. मग क्षितिज पण आहे आमच्याकडे, बघतोस काय. मग क्षितिजने काय केलं, आम्ही हे जे वापरतो, ठीक आहे, मॉल असं ठिकाण आहे जिकडे आम्हाला ब्लॉगसाठी ह्या गोष्टी कॅरी कराव्या लागतात.
हा,
आणि क्षितिजनी
तर ते ह्यानी कॅरी केलं नाही.
मधुर म्हणजे क्षितिजनी ह्याचा जो बॉक्स आहे तो आणला, पण ह्याच्यामध्ये जे माईक्स असतात ते घरी ठेवले.
एक मिनिट, यात माझी काही चूक नाहीये.
मग
प्लॅन असा ठरला होता की 3:30 वाजता भेटायचं आणि तिथून पुढच्या डेस्टिनेशन वरती जायचं.
तुझीच आहे. गप्प बस. एक सेकंड,
मधुरनी 2 तास लेट केलं.
एक सेकंड.
याची सगळी चूक आहे, याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या.
ते ठीक आहे. एक माझी कशी चूक आहे? एक सेकंड. जर का मी लवकर आलो असतो आणि आपण त्या डेस्टिनेशनला गेलो असतो 50-60 किलोमीटर, तिथे गेल्यावरती आपल्याला हे कळलं असतं की आपल्याकडे माईक नाहीये. आपला सगळा नव्हता नव्हता.
माईक होता बाळा, माईक होता जो बॅग मध्ये ठेवला होता. बॅग मला घरी ठेवायला लागली कारण मग कपडे चेंज करायचे होते, सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या, जे याच्यामुळे झालं.
हो, अच्छा.
सो पूर्ण प्लॅन चेंज करावा लागला आणि हा ब्लॉग आम्ही mall मध्ये करतोय आता.
होतं कधी कधी.
आणि हा, मग आता मॉलमध्ये आणि आता अल्टिमेटली मला असं हे पाहिजे की या दोघांकडून, म्हणजे माझं आज
जे कधी हा
अरे यार, होय, काय म्हणजे काही झालं हिला काहीतरी पाहिजे.
काहीच झालं नाही. एक मिनिट, म्हणजे हो, म्हणजे काय,
नाही नाही नाही, एक मिनिट, हिला नाही, एक मिनिट, आपल्या दोघांना पाहिजे, कळलं का? यांनी आपला टाइम वेस्ट केलाय. तुला एकटीला काय, एकटीला बिकटीला काय नाही.
हा, म्हणजे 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 अल्टिमेटली हा मधुरने दोघांना पण द्यायचं, पण मी
मी काही देणार नाहीये. अल्टिमेटली हा.
येस,
क्षितिज कडून पण घेणार आणि मधुरकडून पण.
हा, माझ्याकडून तिला छोटस असं केक बी काहीतरी मिळेल, पण आम्हाला दोघांना आज बॉलिंग गेम्स मध्ये जे काय आहे ते सगळं मधुरकडनं असणार आहे.
नाही नाही नाही.
येस, असणार आहे.
So keep watching. Bye.
किती छान केलंय पण हे. वाव. मी अजिबात नाही चांगलं, मी एन्जॉय नाही करणार. मी दोघांवर पण चिडली आहे.
आणि मी पण एकट्यावरती चिडलोय. क्या बात है, वाईब देख रहे हो गाईज? हे बघतायत तर असे दोघं आहे जसं की या दोघांनाही आज जायचंय.
ऍक्च्युली इकडे माहित आहे
आम्हाला आमचे मम्मी पप्पा इथं का नाही घेऊन नाही आले?
किती आम्हाला इकडे माहिती. भैया भैया लेके चलो ना.
भैया.
हे बघा इकडे, ह्याच्यामध्ये जी पिंक वाली कुठे गेली? हे बघ,
आता मृणाल आली, आता मृणाल आली,
ही मृणाल आहे.
ही ब्लॅक वाली जी दिसते ना गाईस,
आता आली मृणाल.
हा हा,
ही मृणाल आहे आणि हा तर मधुरच आहे, दगडी गोळा करतोय. आणि तो पिंक वाला तिकडे जो दिसतोय ना वाकडा तिकडे, बघ you फुल तो क्षितिज आहे.
अच्छा.
सब है हमारे पास.
लोड 500, 1000, 1500, 2000, 3000, 5. एवढे पैसे नाही आपल्याकडे.
मधुरा मधुर भरेल.
हा, मधुर भरणारे पैसे, मधुरला पैसे मधुरला भरायचे, त्याच्यामुळे मोजण्यात काय अर्थ नाहीये.
काय म्हणताय? हा, तुम्ही ना माझ्या एका चुकीमुळे मला आज दिवसभर फाडा आहे की नाही? एक मोठं.
तुझ्या एका चुकीमुळे, ह्याच्या एका चुकीमुळे, दोघांची माझी चूकच आहे. सो ऑब्व्हियसली माझं खूप व्हॅलिड आहे की ह्यांनी माझ्यासाठी द्यायचे भरायचे पैसे.
माझी एक चूक जी झाली ती याच्या एका चुकीमुळे झाली.
अरे मग तेवढीशी चुकीमुळे तुम्ही मला आता सगळे पैसे भरायला लावणार का तुम्ही मला?
1.75 तास आमचे वाया गेले. याला काय अर्थ आहे राव?
सगळं नको, 80%.
लग्नाला आली की 80%? हा, म्हणजे 10 लाखाचं बिल का तुम्ही 80% भर म्हणताय?
मग 80 लाख तू भर.
हा, म्हणजे 1000 रुपये झाले, 1000 रुपये जर झाले तर 800 रुपये मधुर देणार.
80
तुला गणित कळलं नाही?
काहीच मजूर करत चाललाय पैसे.
मधुरनी क्रेडिट कार्ड काढलेलं आहे.
चाललंय तिकडे.
मग काय?
What is that?
सगळं फुकट, सगळं फुकट. ठीक आहे, त्या कार्ड.
कार्ड दे.
What? एवढा मोठा टेडी आहे, 4000चा टेडी आहे.
खेळायचंय का? मधुर करू, मधुर करू दे.
सो फायनली आता गेम झोनचं कार्ड काढल्यानंतर आम्ही चाललोय बॉलिंग करायला.
सो इथे आल्यानंतर थोडीशी गर्दी होती, त्यामुळे आम्हाला वेटिंगला थोडं थांबावं लागलं आणि त्यानंतर इथे वेगळे शूज घालावे लागतात, ते शूज घालून आम्ही रेडी झालेलो आहोत. एक्साइटमेंट देख रहे हो गाईज. आता मृणाल पहिल्यांदाच खेळते, त्यामुळे मधुर तिला कसं शिकवतोय जरा बघा.
चल घे.
क्या बात आहे, मस्त.
अरे अरे मस्त.
हो. सो 10 चान्सेस झाल्यानंतर आमचा हा स्कोर कार्ड होता, ज्याच्यामध्ये मधुर सगळ्यात वरती होता.
तर आता इथे क्षितिजला टास्क आहे की त्यांनी ह्याच्यामधून एकतर टेडी बेअर नाही तर चॉकलेट्स द्यायचे. सो आमची गेम चालू झालेली आहे गाईज. मला तो टेडी बेअर हवाय, तो दिलास तरी पण तू चालेल.
हा थांब.
अरे ऍक्च्युली याच्या गेमचा इकडे काहीतरी मशीनचा इश्यू आहे.
अरे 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 गेम चालू झाली आणि संपली पण रे.
संपली पण, संपली पण. पण याला काय अर्थ आहे का गाईज? आम्ही इकडे एवढे 50 रुपये भरले आहेत आणि त्याच्यासाठी आम्हाला फक्त 30च सेकंड मिळाले.
हे
ऍटलिस्ट आम्हाला फायनल चॉकलेट्स तरी मिळतात आहे, नो वरीज.
मृणाल, खेळायची तुला गेम? काय? अच्छा, ते नाहीये. सो आम्ही आत्ता इथे आलोय बास्केटबॉलची गेम खेळायला. आम्हाला ही सगळ्यात जास्त ही फेवरेट गेम आहे आमची. सो आता बघू दोघं किती स्कोर करू शकतात. सो टायमिंग कमी होत चाललंय, 30 सेकंड, 29 सेकंड असं टायमिंग कमी होत चाललंय आणि जितके बॉल्स जातील तसा तसा हा टाइम परत वाढत जातो, म्हणजे 15 सेकंड किंवा 20 सेकंड असे वाढत जातात. चलो गाईस, फास्ट.
आता माझं आणि मधुरचं झालंय, त्यानंतर आता क्षितिज आणि मधुर खेळतायत, कारण क्षितिज वॉज व्हेरी सॅड कारण त्याला आम्ही चान्स दिला नाही. सो आता त्याच्यासाठी आम्ही परत एकदा तिकीट काढलेत आणि क्षितिजला चान्स दिलाय. सो let see की हे किती करतायत.
ये.
टाक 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 टाक. संपलं संपलं, टाक. 10 सेकंड, 10 सेकंड, टाक टाक, 10 सेकंड.
अरे भरपूर गेले रे, आता भरपूर गेले होते. तर आम्हाला भरपूर तिकीट्स मिळालेत ह्या गेम मधून आणि त्यानंतर आम्ही बाईक रेसिंग वाली गेम खेळायला आलोय. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, मधुर आणि मृणाललाच पहिली गेम खेळायची आहे. म्हणजे मी मागे कॅमेरा धरून यांची व्हिडिओज काढत बसलेला असतो आणि यांना प्रत्येक गेम पहिले खेळायची असते. सो बघू आता की दोघं कसे खेळतायत.
हवा येते. हा, इथून हवा, इथून हवा येते इथून. ते मलाही खेळायची रे.
हो, मृणाल फुल एन्जॉय करते आणि मधुर बघा एकदम मस्त वाकडे तिकडे होऊन गाडी चालवते, जसं काही ओरिजिनलच गाडी चालवते, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये. मृणाल आहे 10वी आणि मधुर आहे चौथा. मधुर चौथा आलेला आहे. क्या बात आहे. सो मधुर तिसरा आलाय आणि आता हिची गेम अजून पण चालू आहे.
अरे ही मग कशी चालवते गाडी?
हो, सिक्स्थ आली.
क्षितिज 12वा. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. नववा, नववा आहे, नववा आहे, आठवा आहे, छप्पन होय. सातवा आलाय हा, सातवा. Now he's showing his skills. अरे अरे, हा, ओ भाई फर्स्ट, ओ भाई फर्स्ट, ओ भाई, ओ
ते आहे ना अजून.
अरे अरे अरे, भाई की खुशी चेहरे से देखो, चेहरे पे देखो उसकी खुशी. सेकंड आला,
सेकंड.
सेकंड आला.
अरे किती शेवटी आला रे तो शेवटी.
अरे रस्ते से बाहर जाती हुई लड़की, अरे पानी के बीच में, अरे ब्रिज का दरवाजा तोड़ देंगी. अरे अरे कमान, अरे अरे कोणाच्या घरात शिरले? शिरले आहे सेकंड नंबरला, मृणाल आहे थर्ड नंबरला. देखते हैं कौन जीतता है.
पहिला पहिला.
Now Kshitij first. Come on, come on, hey! Third, Mrunal is third.
थर्ड आली.
एकच नंबर. तर आम्ही थकलेलो आहे अक्षरशः. एवढी गाडी चालवून, एवढी भारी गाडी आयुष्यात चालवली नाही, एवढी भारी गाडी चालवून, बापरे, एवढी गाडी उडून, पाण्याच्या खालून, ब्रिजच्या वरून, पाण्याच्या आतून.
खूप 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 थकलोय आम्ही गाडी चालवून. जे काही मॅच होते भाई, मी तर खूप थकलोय.
ठीक आहे, खूप थकलोय.
बॉल टाकून टाकून, बाईक टाकून, बाईक पळवून पळवून.
तीन तीन गेम मध्ये जिंकून मी खूप थकलोय बाबा, खूप थकलोय, खूप थकलोय मी.
चल, एकच गेम मध्ये जिंकला, बॉलिंग मध्ये जिंकला, पण हा खूप मोठ्या गेम मध्ये बॉलिंग मध्ये जिंकला.
हा, बॉलिंग मध्ये जिंकलोय. ए
हे काय करतोय आपण? हे काय आहे? हे काय आहे?
Ticket station.
Ticket स्टेशन आहे.
आणि काय करायचं तिकीट टाकून? तिकीट टाकून काय करायचं याच्यात आणि?
म्हणजे आपल्याला गिफ्ट भेटतात. जेवढे आपले तिकीटचे पैसे आहेत त्यांनी आपण गिफ्ट बाय करू शकतो.
अच्छा.
थांब थांब. जर जर
Please do the honour. अरे कुठं?
थांब थांब थांब.
सो गाईज, मस्तपैकी आम्ही 3-4 गेम खेळून आलोय, बॉलिंग करून आलोय, व्हॉलीबॉल खेळलो, बाईक चालवली दोन दोन वेळा. किती किती टोटल झाले आपले पैसे?
हो, 1700.
1700 रुपये खर्च झालेत. आणि आम्ही विसरलेलो नाही एक गोष्ट की 2 तास यांनी लेट केलेलं आहे आम्हाला, त्याच्यामुळे पैसे हा मारणार आहे.
पैसे पैसे लागले.
2 तास लेट झालेले आहे. हा व्लॉग आम्ही याच्यासाठी केलेला आहे.
I am not paying for anything.
You have to pay for this.
ऐसा पलटते का नाही?
I am not paying for
no पलटी.
You have to pay for this.
I don't have a money plant.
तुझ्यामुळे हा व्लॉग करावा लागलाय. 2 तास लेट आला तर काय, याला काय अर्थ आहे?
I don't have a money plant at my home. मी पैसे तर नाही.
ओके कुणाल, तू बघून घे आता काय करायचं.
मला वाटते काहीतरी खाऊ, कुछ तो खाएंगे. ते आता कसं आहे, तिथं असं भारी भारी कपडे बघून आमचं मन असं हे होतं, माझं तर मन असं हे होतं.
सो मधुर ऑर्डर देत आहे.
काय करतोय?
एक आम्ही प्रँक करणार आहे, कारण त्याच्यामुळे आमच्या दुसऱ्या ब्लॉगचा प्लॅन खराब झालाय आणि त्याच्यामुळे आम्हाला 2 तास थांबावं लागलंय आणि मॉलमध्ये येऊन ब्लॉग करावा लागलाय. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावरती चिडत राहणार आहे फक्त. मधुर लवकर आवर. एन्जॉय करतोय आता तो, एन्जॉय करतोय एकटा. 2 तास वाया घालवले त्यांनी आमचे 2. काय करतोय मॉलमध्ये बघत बसले मधुर, काय खातोय? खा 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 खा. हा, आम्हाला उपाशी ठेवलंय आणि स्वतः मस्त मोमोज खातोय. मोमोज खा, मोमोज. हा, अरे मेयोनीज लाव, मेयोनीज लाव त्याला. काय प्लॅन केला होता आम्ही मंदिरात, खा तू खा, मंदिरात जाऊ, मस्त ब्लॉग करू, एक तास ट्रॅव्हलिंग करू, एक तास ट्रॅव्हलिंग करत येऊ आपण. आम्हाला उपाशी अरे खा रे. एखादा ऑफर करतो की बाबा माझ्यामुळे तुम्हाला 2 तास लेट झालंय, माझ्यामुळे आपल्याला प्लॅनिंग चेंज करावं लागलंय, 2 तास लेट झालंय. आणि पण एखादं म्हणतं की घे एक घास घे तू, नाही गप्पा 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 खायला लागले, दोघंही खायला लागले. बघितलं का? मला कोणी विचारलं पण नाही.
आणि
पुढच्या वेळेसपासून आहे ना, कुठे जायचं असेल ना, आपल्याला 3 वाजता ठरलं ना, याला 1 वाजता बोलवायचं.
मी त्याचं सांगणार आहे, म्हणजे तो अजून त्याचा पुढचा टाइम पकडून म्हणजे तो 5 वाजता येईल. त्यांनी मला 1 वाजता बोलवले.
हे तुम्ही माझ्या समोर बोलताय.
हा, म्हणजे तू काय बोलशील, ह्यांनी मला 1 वाजता बोलवले, ह्यांनी डिसाईड केलेलं, म्हणजे ह्यांचा टाइम आहे 3, पण मी जाणार 5 वाजता. गणित कळतंय काय तुम्हाला? गणित आमचं.
मधुर, ऐक ना, माझे केस खूप वाढले, मला हेअरकट करायचं आहे मधुर.
अरे.
तुझ्याकडे नाही आज, मला नाही माहिती उशीर गेलायस तू. मला हेअरकट करायचे, केस वाढलेत माझे. चल.
केस वाटले तुझे हेअरकट करायचं.
पे कर, चल पे कर मला.
इथे दे रे.
हा, मला तिकडे करायचंय, हबीब्स मध्ये मला करायचंय.
खूप गर्दी आहे आता, खूप वेळ लागेल.
So okay guys, we are done for today after lot of chaos आणि सगळं जे काही आमचं गडबड गोंधळ झाला, पण we had lot of fun.
खूप खूप मजा आली, खूप मजा आली.
Yes.
खूप मजा आलेली. मी जिंकलो नाही खूप वेळा, सो मला मात्र मजा आलेली आहे. बिसाइज ऑफ आम्ही लेट आलोय, हे परत परत बोलू नका, ठीक आहे? त्या ब्लॉग मध्ये पैसे तुम्हीच भरले, सो आता बोलू नका की मी लेट आलोय म्हणून, ठीक आहे?
ते बोलावंच लागणार, लेट आलाय कारण. हा, आता पुढच्या ब्लॉग मध्ये हा लेट करणार नाही, कारण ह्या ब्लॉग मध्ये यांनी पैसे भरलेले आहेत.
हा.
पुढच्या
पण ठीक आहे, आम्हाला जो काही होता आम्ही खूप साऱ्या गेम्स खेळलोय, खूप जास्त मजा आली आम्हाला. सो ठीक आहे, जरी जे काही झालं that was worth it. जो Worth it म्हणजे आम्ही तिकडे नाही गेलो, मग इकडे आलो, मग इकडे गेम खेळलो, पैसे घालवले, जास्त घालवले, तुझे गेले, मला काय.
What worth it? ठीक है ना, वसूलूंगा मैं अगले ब्लॉग में, मतलब अगले टाइम में वसूलूंगा तुमसे, दोनों से वसूलूंगा.
आगलो.
सो we hope की तुम्हाला हा ब्लॉग आमचा आवडला असेल आणि शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल. असंच भरपूर आमचे वेगवेगळे ब्लॉग्स आहेत, गणपतीचे, नवरात्रीचे आणि वेगवेगळ्या लोकेशनवरती आम्ही ब्लॉग्स बनवलेले आहेत आणि काही काही ब्लॉग्स मध्ये आम्ही चॅलेंजेस सुद्धा केलेले आहेत, Q&A आहेत आणि तशाच प्रकारचे आपले भरपूर शॉर्ट्स सुद्धा आहेत. तर तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज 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 ते व्हिडिओज आणि ते ब्लॉग्स जाऊन चेक करा, एकदा नक्की बघा चॅनलला.
जाऊन शॉर्ट्स बघा. येस, अँड प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमचे मागचे व्हिडिओज आहेत ते जावा बघा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा. आम्हाला वेगवेगळे चॅलेंजेस पण सांगा किंवा अजून काही तुम्हाला हवं असेल की आम्ही प्रँक्स करू किंवा काही करू, तर प्लीज ते पण सजेस्ट करा. सो प्लीज कीप वॉचिंग आणि keep supporting. So thank you for watching.
Yes, आणि आम्ही
आणि प्लीज कमेंट करा की आत्ताच्या ब्लॉग मध्ये सगळ्यात जास्त भारी गेम्स कोणी खेळला.
Bye guys,
मधुर आहे
मी मी मी.
bye guys.
मी.
गाडी पार्क केली होती, आम्हाला सापडत नाही. मधुर शोधायला गेलाय गाडी जरा, कुठे मधुर पण दिसत नाही आम्हाला. मधुर पण हरवलाय गाईस, शोधायला चाललोय आम्ही. आला.